नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाची ही बातमी. संसदेतल्या माहितीनुसार देशातील राज्यांमधील शेतकरी कर्जबाजारीपणाची आकडेवारी समोर आली आहे आणि यात महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर कर्जाचा अतिप्रचंड डोंगर वाढलाय. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे 7,38,000 कोटींचं कर्ज थकलेलं आहे, अशी माहिती केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांनी लोकसभेत दिली आहे. देशातील शेतकऱ्यांकडे तब्बल 33,50,000 कोटींचं कर्ज थकीत आहे, तर त्यापैकी सर्वाधिक थकबाकी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकडे आहे. त्यामुळे सध्या देशातील शेतकऱ्यांची कर्जाची थकबाकी ही वाढलेली समोर आली आहे आणि त्यात महाराष्ट्राचा आकडा मात्र चांगलाच मोठा आहे. अनेक ठिकाणी आपण पाहतो शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्जही दिलं जातं, जे अर्थातच लहान प्रमाणातलं कर्ज आहे ते बिनव्याजी स्वरूपात दिलं जातं. मात्र तरीही सध्या शेतकऱ्यांची थकबाकीची संख्या आणि त्यात महाराष्ट्रातली संख्या ही प्रचंड मोठी आहे. अधिक माहिती घेऊयात Rahul Kulkarni यांच्याकडनं. राहुल, शेतकऱ्यांकडे आणि खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची जी अवस्था दिसतीये ती आकडेवारी पाहता चिंताजनक स्थिती आहे.
प्रश्न पूर्ण ऐकू नाही आला, परंतु या संसदेच्या पटलावरती जी वाणिज्य मंत्र्यांनी माहिती ठेवली आहे त्याच्या मागे प्रज्ञा तीन कारणं सांगितली. एक, उत्पादकता घटते आहे आणि हे सगळेजण बोलतायत. दोन, जो काही शेतमाल तयार होतो आहे त्याला चांगला दर मिळत नाहीये. आणि तिसरी महत्वाची गोष्ट काय तर शेतकऱ्यांकडे आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध नाहीये आणि यामुळं शेतकऱ्यांनी शेतीत कितीही कष्ट घेतलं तरी त्याच्या शेतीचं उत्पादकतेच्या दृष्टीनं गणित काही जुळत नाही. आणि आपल्याकडे आठवत असेल तर श्री शरद पवार हे कृषी मंत्री असताना UPA 2 मध्ये 2009 साली देशभरामध्ये 75,000 कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती आणि त्याचा सर्वाधिक लाभ महाराष्ट्राला झाला असं म्हटलं जात होतं, ज्याचा त्यांना राजकीय फायदा सुद्धा झाला. आणि श्री उद्धव ठाकरे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी संपूर्ण सातबारा कोरा करू अशी भूमिका घेत जवळपास 1.25 लाख कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना किमान दोन वेळेला शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा लाभ मिळाल्यानंतर सुद्धा ही परिस्थिती आहे की देशातल्या 33 लाख कोटी रुपयापैकी जवळपास 7,38,000 कोटी रुपये कर्ज हे एकट्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती आहे आणि यातनंच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची सद्यस्थिती काय आहे हे दिसतंय. आता काही बातम्या मधल्या काळामध्ये आल्या, जसं की महाराष्ट्रामध्ये द्राक्ष उत्पादकांनी 50,000 हेक्टरवरचं द्राक्षाचं उत्पादन बंद केलं, द्राक्ष बागा तोडून टाकल्या. ऊसामध्ये सुद्धा जो हमीभाव त्यांना अपेक्षित आहे FRP प्रमाणे तो मिळाल्यानंतर सुद्धा त्याला त्याचं गणित जुळतं की नाही अशी परिस्थिती आहे. मराठवाड्यामध्ये सोयाबीनला आजच आपण हेडलाईनच केलेली आहे की अजूनही सोयाबीन खरेदी संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या रांगा लागल्या आहेत. त्यामुळे हे जे विदारक चित्र तयार झालेलं आहे ते दाखवत आहे की महाराष्ट्रातला शेतकरी हा दिवसेंदिवस गाळात चाललेला आहे आणि तो गाळात जातो आहे. त्याच्या मागे जे सरकारी धोरण आहेत त्याबद्दल जरी वाणिज्य विभागाच्या त्या अहवालामध्ये म्हटलेलं नसलं तरी मुख्यत्वे ग्राहक केंद्रित असलेल्या राजकारणामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी होते आहे हे MS Swaminathan जे आज आपल्या हयात नाहीयेत त्यांनी केव्हापासून सांगितलेलं आहे. पण ही आकडेवारी ही आज दिवसभरामध्ये वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रियेसाठी कारणीभूत ठरेल एवढं मात्र निश्चित दिसतंय आणि नेहमीप्रमाणे त्याच्या मागे राजकारण रंगेल.
नक्कीच राजकारण जरी रंगलं असलं तरी सुद्धा मुळात या सगळ्यावरती तोडगा काढण्यासाठी काय उपाययोजना आहेत आणि शेतकऱ्यांच्या बाजूने सुद्धा त्या उपाययोजना तितक्याच गरजेच्या असणार आहेत, शेतकऱ्यांमध्ये सुद्धा जनजागृती करणं गरजेचं असणार आहे. यावरती काही येत्या काळात तोडगा निघू शकेल का? जसं आपण सध्या काही तोडगे काढल्या जात आहेत, विजेचा जो अडचण आहे ती अडचण दूर करण्यासाठी सौर ऊर्जेचा वापर मोठ्या प्रमाणात केला जाईल असं म्हटलं जातंय, तशा स्वरूपात आता काही मोठा तोडगा हा निघू शकतो का? त्यावर काही उपाययोजना होतील का?
एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रज्ञा, आता तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणे सौर ऊर्जेबद्दल या सरकारचं धोरण स्पष्ट आहे. जवळपास 4000 मेगावॅटची वीज निर्मिती सौरवरती केली जाते आणि त्यासाठी शेतकऱ्यांच्या पडीक असलेल्या जमिनी घेतल्या जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट श्री देवेंद्र फडणवीस जे सातत्यानं सांगतात ते म्हणजे जो गोदावरी खोऱ्याचा तुटीचा प्रकल्प आहे, जो खोरा आहे, त्या खोऱ्यामध्ये आता पश्चिम वाहिनी असलेल्या म्हणजे समुद्राकडे वाहत जात असलेल्या ज्या नद्यांचं पाणी आहे ते वळवून उत्तर महाराष्ट्रातनं मराठवाड्यामध्ये आणायचा त्यांचा प्रयत्न आहे आणि ही एक मोठी गोष्ट असेल. तसंच अलमट्टीमुळं, खरं तर अलमट्टीमुळं होत नाही, परंतु अलमट्टीच्या पाण्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये जो पूर सदृश परिस्थिती निर्माण होते तर तिथे सुद्धा जागतिक बँकेच्या मदतीनं ते पाणी मराठवाड्याच्या भागाकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. विदर्भामध्ये गोसीखुर्द सारख्या प्रकल्पाला राष्ट्रीय प्रकल्प म्हणून यापूर्वीच मान्यता दिलेली आहे, तिथेही आता जलसिंचनाची कामं सुरू आहेत. जलसिंचनाची कामं होत असताना एक गोष्ट मात्र अजूनही सरकारनं केंद्रस्थानी घेतलेली नाहीये, ती म्हणजे मध्य प्रदेशमध्ये जशी भावांतर सारखी योजना होती आणि ज्याचा फायदा शिवराज सिंह चौहान यांना झाला, किंवा अगदीच बिहार सारखं सरकार आता जे नितीश कुमार यांच्या नेतृत्वातलं आहे तिथे शेती क्षेत्राचा विकास दर हा जवळपास 8% जवळपास आहे आणि आता बिहारमधनं महाराष्ट्रात मजूर येण्याचं प्रमाण पण कमी झालेलं आहे. त्यामुळे जलसिंचनाची कामं, विजेच्या संदर्भामध्ये सरकारनं मधल्या काळात मोफत वीज पुरवठ्याचा घेतलेला निर्णय, याबरोबर मुख्य विषय आहे तो भावाचा, दराचा. तर त्या संदर्भामध्ये मात्र दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये अजून काही होताना दिसत नाही. शेतकऱ्यांच्या पातळीवरती माझ्या मते खूप चांगल्या गोष्टी महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. जरबेराच्या फुलापासनं ते निर्यातक्षम द्राक्ष, डाळिंब पिकवण्यापर्यंत शेतकरी पुढे गेलेला आहे, परंतु त्याच्या हातात शेतमालाचे दर नसल्यामुळं तो कितीही उत्तम पिकवत असला तरी शेवटी त्याला दर मिळत नाही आणि म्हणून तो अडचणीत येतो, 2-3 वर्षांनी फ्रस्ट्रेट होतो आणि बाहेर पडतो. आणि एक महत्वाची गोष्ट ते म्हणजे आपल्याकडचे ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहेत, ज्या सिबिल बघतात शेतकऱ्यांचं, ते बघावं की नाही त्याच्यावर स्वतंत्र चर्चा होऊ शकते आणि मग ते शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करत नाही त्याबद्दल स्वतः देवेंद्र फडणवीसांनी आम्ही तुमच्या विरोधात FIR फाडू वगैरे म्हटलं होतं, तोही महत्वाचा भाग आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या एका चर्चेतनं होणार नाहीत.
बरोबर, नक्कीच. मात्र यावरती तोडगा निघणं अत्यंत गरजेचं असणार आहे आणि येत्या काळात याबद्दल विचार होईल अशी अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.